पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी नाशिक पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या व दहशत माजवणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. गुन्हे शाखा युनिट दोन कडील नितीन फुलमाळी तसंच संजय पोटिंदे यांना गोपनीय बातमी मिळाली की इसम नामे करण शेखरे व चेतन पवार हे दोघं वारकरी चौक वडनेर दुमाला येथील सार्वजनिक रस्त्यावर हातात तलवारी घेऊन दहशत माजवत आहे. सदर बातमीची खात्री करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या सूचनांनुसार सापळा रचून कारवाई केली असता दिनांक आठ रोजी वारकरी चौक वडनेर दुमाला येथील सार्वजनिक रोडवर इसम नामे करण बाळू शेखरे वय पंचवीस वर्ष, चेतन संजय पवार उर्फ सँडी वय चोवीस वर्ष, दोन्ही राहणार वडनेर दुमाला हनुमान मंदिराजवळ न्हावीवाडा नाशिक हे विनापरवाना धारदार तलवारी स्वतःच्या कब्जात बाळगून मिळून आले, म्हणून त्यांच्याविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोन कडील वरिष्ठ निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, अजय पगारे, प्रकाश भालेराव, विलास गांगुडे, शंकर काळे, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे आदींनी केली. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.